महायुती सरकारने नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक मोठमोठ्या योजनांची घोषणा केली होती. लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, बळीराजा मोफत वीज योजना अशा असंख्य योजना गेल्या शिंदे सरकारने सुरू केल्यात. या योजनांचा महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत फायदा झाला आणि 23 नोव्हेंबरला एक अभूतपूर्व असा निकाल लागला. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्वाधिक फायदा महायुतीला झाला असे मत राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केले. खरं तर लाडकी बहीण योजना अगदी पहिल्या दिवसापासूनच चर्चेत आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकीच्या आधी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा 5 महिन्यांचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आले होते. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत अटकू नये यासाठी सरकारने ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचा हप्ता देऊन टाकला. तसेच डिसेंबरचा हप्ता निवडणुकीचा निकाल जाहीर झाला की लगेच दिला जाईल असे सांगितले गेले. मात्र आता राज्यात सत्ता स्थापित होऊन बरेच दिवस झाले आहेत. 5 दिवसीय हिवाळी अधिवेशन आणि मंत्रिमंडळाचे खाते वाटप देखील नुकतेच संपन्न झाले. पण तरीही लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता महिलांना मिळालेला नाही. यामुळे आज आपण लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधीपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार, या योजनेचे लेटेस्ट अपडेट काय याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लाडक्या बहिणी डिसेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र आता लवकरच लाडक्या बहिणींना गुड न्यूज मिळणार आणि खात्यात योजनेचे पैसे जमा होणार असे दिसते. राज्याचे नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्त्याबाबत माहिती दिली होती. फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेचच लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार असे म्हटले होते. मात्र 21 डिसेंबरला हिवाळी अधिवेशनाची सांगता झालेली असतानाही अजूनपर्यंत लाडक्या बहिणींच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला नाही. अशातच काल मुख्यमंत्री फडणवीस यांनी येत्या 7 ते 8 दिवसात म्हणजेच 30 ते 31 डिसेंबरपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार अशी घोषणा केली आहे. नक्कीच येत्या 7-8 दिवसात लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला तर ही त्यांच्यासाठी नवीन वर्षाची मोठी भेट ठरणार आहे. मंडळी, या योजनेसाठी ज्यांनी आधीच अर्ज केलेले असतील पण अजूनही योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले नसतील अशा अर्जदार महिलांनी त्यांचे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक आहे की नाही हे चेक करावे, कारण की योजनेचा लाभ घेण्यासाठी बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य आहे.